हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि धपाटे म्हटल्यानंतर काय सगळ्यांनाच आवडतात, ते तळणीचे असू दे किंवा जे आपण काही थापून केलेले असतात ते असू दे. चला मस्तपैकी रेसिपी बघूया आज.
तर आज आपण मस्तपैकी अशी तळणीचे धपाटे बघणार आहे. तर त्याच्यासाठी मी या वाटीने ना, तर या वाटीने 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं तर ती हिरवी मिरची घेतली, आलं घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, ओवा घेतला आणि लसूण घेतला आहे. हे पाणी न घालता आपल्याला चांगलं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, तीळ घेतले, त्याच्यामध्ये घालायला हळद घेतली आहे. हे सर्व आपल्याला वापरून छानपैकी असे तळणीचे धपाटे बनवायचे आहेत. तर हा जो काही मसाला आहे ना, तर तो मी मिक्सरमध्ये आता पाणी न घालता चांगला वाटून घेणार आहे. तर कोथिंबीर ह्याच्यामध्ये मी मिक्सरला बारीक करणार नाही, वरून घालणार आहे भरपूर. तर हे मिक्सरला वाटून घेते आता. तर पाणी न घालता हे सगळं आता मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मिरची, आलं आणि त्याच्यानंतर जे काही ओवा आणि जिरे घेतलं होतं ना, तर ते मिक्सरला मी हे चांगलं वाटून घेतलेलं आहे. तर सगळी पीठ आहेत ना, तरी आता मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. तर जे काही अगोदर गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, तर ते घालून घेते. हे सगळं चाळून घेतलेले पीठ अगोदर मी. तर त्याच्यानंतर हे आहे ज्वारीचं पीठ 2 वाट्या आणि हे आहे बेसन पीठ 1 वाटी. तर याच्यामध्ये आता आपल्याला हळद घालून घ्यायची. त्याच्यानंतर थोडंसं तीळ घालून घेते. वरून सुद्धा धपाट्याला तीळ लावलं ना तर खूप छान लागतात ते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. म्हणजे आपण वाटण बनवलं होतं ना, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कसं तिखट पाहिजे ते. तर मला तिखट असे भरपूर आवडतात आणि माझ्या भाचीला खूप आवडतात धपाटे. तर मी तिला आता देणार आहे थोडेसे धपाटे करून. त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घेते मी. कोथिंबीर तुमच्याकडे भरपूर असेल ना, भरपूर घातली तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते कोथिंबीरनी.
तर हे सगळं चोळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. कडकडीत जरासं गरम केलेलं आहे मी जे कढईमध्ये ना, तर तेल थोडंसं गरम करायला ठेवले, त्यातलंच तेल मी थोडंसं घालून घेते याच्यामध्ये. जास्त पण घालायचं नाही, नाही तरी मग ते तेल धरलं जातं, म्हणजे तेलकट होतात धपाटे. थंड पाण्यामध्ये मळून घ्यायचं आपल्याला चांगलं, हे घट्ट मळून घ्यायचं, जास्त पातळ पण मळायचं नाही आहे. थोडंसं तेल घालून घेते याच्यावर. रॅपिंग कागद असेल ना तर तो लावला तरी चालतंय, धपाटे आपल्या अजिबात चिकटत नाहीत पोळपाटला, तर मस्त होतात एकदम. तर मी हे लावून घेते आता ह्याला.
रॅपिंग कागद लावल्यानंतर काय होते की धपाटे वगैरे आपले अजिबात चिकटत नाही आणि जास्त असं म्हणजे पोळपाटला वगैरे जास्त चिकटत नाही. त्यामुळे मी असं आयडिया केले की रॅपिंग कागद लावून घेतला ह्याला. जर तुम्ही हे लावलं ना, काही लावलं नाही तरीसुद्धा चालतं आहे, पण मी थोडंसं तेल लावून पण धपाटे करणार आहे ह्याच्यावरती आणि थोडंसं पीठ लावून पण धपाटे लाटून बनवणार आहे. त्यामुळे चिकटू नये म्हणून मी हा कागद वगैरे लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठामध्ये पालक वगैरे किंवा मेथी, कोणाला काय म्हणजे कोणती भाजी आवडत असेल ना तर ती घातली तरी चालेल. तर मी तो कोथिंबीर घातली आणि जरा मीडियम साईजचा जसा गोळा घेतला आहे, पूर्ण लाटून घेतले. आणि जी काही प्लेट आहे ना तर प्लेटने मी पाडून घेते, कारण असं केल्यानंतर धपाटे खूप छान फुगतात किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करूनसुद्धा याच्यावरती लाटू शकता तेल वगैरे लावून, काही प्रॉब्लेम येत नाही. पण मी अशा प्रकारे एकसारखे करण्यासाठी थोडंसं गोल शेप चांगला येण्यासाठी असं जे काही प्लेट होती ना तर प्लेटनी करून घेतले धपाटे मी. जास्त पण पीठ लावायचं नाही, कारण पीठ लावल्यानंतर तेलात जेव्हा आपण धपाटं सोडतो ना तर तेव्हा ते पीठ करपलं जातं, त्यामुळे जास्त लावायचं नाही, थोडंच लावायचं लावलं तर. मग मी काय केलं, थोडंसं पहिल्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून लाटून घेतलेलं आणि त्याच्यानंतर जो दुसरा गोळा घेतला आहे ना तर त्याला मी तेल लावून असं लाटून घेतलेलं आहे. तेलाने तर एकदम छान होतात, म्हणजे अजिबात तेलात आपण सोडल्यानंतर धपाट्याला ना पीठ वगैरे असं जास्त म्हणजे दिसत नाही किंवा करपल्यासारखे दिसत नाहीत. तर मी ते तेल लावूनसुद्धा हा गोळा छान प्रकारे असं लाटून घेतलेला आहे. आणि त्याचेसुद्धा फक्त मोठी प्लेट असल्यामुळे चार चारच झाले एकामध्ये. नंतर आयडिया केली की खूप मोठे मोठे होतात, नंतर मग छोटीशी वाटी घेऊन, छोट्या वाटीनी ना भरपूर धपाटे होतात. नंतर त्याच्यानंतर मी छोटीशी वाटी घेऊन आहे ना तर त्याच्यापासून छान असे गोल गोल शेप असे धपाटे बनवले आहेत. तर इथे किती छान असे फुगलेत बघा. आणि जास्त म्हणजे कोथिंबीरची देठ वगैरे जास्त असले ना जाड तर ते धपाटं फुगायला थोडंसं प्रॉब्लेम येतो. जर काही कोवळी कोवळी कोथिंबीर असेल ना तर ती पानं पानं वगैरे घालायची आणि जे काही देठं असतात ना तर ती थोडीशी मिक्सरला बारीक करून घातली तरी चालतील, पण जास्त देठं वगैरे आली ना तर त्याच्यामध्ये जास्त धपाटं फुगत नाही. तर इथं बऱ्यापैकी फुगलेत माझे धपाटे सगळे मी, कारण कोवळी कोवळीच कोथिंबीर त्याच्यामध्ये घातलेली, कारण थोडेफार फुगलेत थोडेफार फुगले नाहीत, कारण त्याचे देठसुद्धा मी तसेच घातलेत, मिक्सरला काही बारीक केलेलं नाही.
त्यामुळं तुम्ही मिक्सरला बारीक बारीक करूनसुद्धा असं पुरी टाईप करू शकता. तर ते धपाटे तर एकदम जास्त असे फुगतात. तर हे पण फुगलेले आहेत बऱ्यापैकी. तर छान असे मस्त धपाटे झालेले आहेत. थोडेसे जाड असतील ना तर चांगले फुगतात आणि पातळ केले असतील ना तर ते थोडेसे जास्त फुगत नाहीत. तर मी तर थोडेसे जाड पाहिजे होते म्हणून थोडंसं जाड केले तर ते छान फुगलेत. आणि जे काही पातळ पाहिजे होती ना तर माझ्या भाचीला काय होतं तर ते पातळ पातळ धपाटे लागतात तिला, त्यामुळे इथं लाटतानासुद्धा मी पातळच लाटलेले आणि छोटे छोटे असं वाटीने पाडलेले. तर हे सुद्धा धपाटे छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा धपाटे नक्कीच ट्राय करा. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम असं तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. मेथीमध्ये किंवा पालकमध्ये ज्या काही भाज्या असतात ना तर त्यासुद्धा घातल्यानंतर एकदम छान आणि चविष्ट अशी धपाटे होतात हे. तर मी काही मेथी वगैरे घातलेली नाही आहे, कारण पालक पण नाही घातला नव्हता माझ्याकडे. तर माझ्याकडे कोथिंबीर भरपूर होती, त्यामुळे मी कोथिंबीरच अशी घालून छान असे धपाटे बनवलेत. आणि वाटीनी पाडल्यानंतर बघा किती झाले आहेत. एका ह्याच्यामध्ये बरोबर बहुतेक 6-7 धपाटे असे झालेले आहेत आणि पातळ पण केलेले आहेत. आणि पातळ केले की थोडंसं फुगत नाहीत आणि पण कुरकुरीत होतात, छान लागतात. आणि 7-8 दिवस तरी धपाट्यांना काहीसुद्धा होत नाही या, कारण आपण तळून वगैरे केलेलं असते. तर हे सुद्धा धपाटे फुगलेत बऱ्यापैकी, थोडेफार फुगलेत, थोडेफार फुगलेले नाही आहेत. तर आपण 7-8 दिवस ट्रॅव्हलिंगला वगैरे जातो तर तेव्हा हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण त्यावेळेस असे धपाटे वगैरे करून घेऊन गेलं तरीसुद्धा हे धपाटे काही होत नाही, आरामशीर 7-8 दिवस त्याला चांगले राहतात. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम येत असेल पण थंडीमध्ये वगैरे तर अजिबात खराब होत नाहीत. तर इथे किती छान असे धपाटे झालेत बघा, थोडेफार कमी फुगलेत आणि कुरकुरीत झालेत आणि टेस्टला वगैरे तर एकदम मस्त झाले होते. आणि थोडेसे म्हटले छोटे गोळे करून फुगतोय का बघावा धपाटा, तर मी इथं छोटासा गोळा केलेला आहे आणि तो सुद्धा असा थापून घेतलेला आहे. तर तो सुद्धा धपाटा एकदम छान असा फुगलेला आहे बघा इथं. फक्त आपण ज्यावेळेला पीठ वगैरे मळून घेतो ना तर त्यावेळी हे पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण आपण गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ आणि डाळीचे पीठ मिक्स केलेलं असतं, कारण ते थोड्या वेळाने पातळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं मळून ठेवल्यानंतर आपण लगेच एक 5 मिनिटामध्ये धपाटे करायला घ्यायचे हे, कारण जास्त रेस्ट करायला ठेवलं तर ते पातळ होतं पीठ. त्यामुळं मळल्या मळल्या आपण लगेच एक 5 मिनिटामध्ये करायला घेऊ शकतो हे. तर छान असे धपाटे झालेत बघा, किती छान असे फुगलेत पण. आणि थोडेफार वाटीने केले, थोडेफार जे काही पीठ लावून पण लाटले आहेत आणि थोडेफार असे थापून वगैरे केलेत आणि एकदम मस्त असे धपाटे तयार झाले आहेत. तर कलर बघून तुम्हालासुद्धा असं खायला असं वाटत असेल ना तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि एकदम छान असे धपाटे फुगलेतसुद्धा आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत आतून सॉफ्ट असे धपाटे तयार झाले आहेत. तर आजची ही तळणीच्या धपाट्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे मी जेव्हा काही व्हिडिओ तुम्हाला पाठवत असेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. आणि टम्म फुगलेले असे धपाटे एकदा नक्कीच करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते.
तर चला अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.